शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर सध्या पाऊस चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशामध्ये जर आपण लाल कांद्याची रोप टाकले असेल तर आपण ते लाल कांद्याची रोप कसे जगवावे याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. शेतीविषयी अशीच नवीन माहिती आपण घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो पाऊस चालू आहे त्यामुळे आपल्या कांद्या रोपाची इथे जास्त प्रमाणात मर होत आहेत. काही शेतकऱ्यांचे तर जवळपास संपूर्णच रोप येथे नष्ट झालेले आहेत. परंतु अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचे आहे त्याबद्दलचीही माहिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण मातीमध्ये 3 किलो सल्फर मिक्स करून आपण संपूर्ण आपलं जेवढं रोप आहे त्यामध्ये फेकून द्यायचे आहे. याने काय होईल की आपल्या रोपामध्ये प्रतिकारशक्ती वाढेल. सल्फर हे एक पोषकचं काम करते, तसेच बुरशीनाशकाचंही काम करते. त्यामुळे आपल्याला येथे दोन्हीही फायदा होईल. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी आपण येथे इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट या बुरशीनाशकाची फवारणी करणार आहोत. तर हे बुरशीनाशक जे आहे शेतकरी मित्रांनो, सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट अशा दोन्ही प्रकारे कार्य करते. यामध्ये कार्बॅन्डिझम शेतकरी मित्रांनो 25% आहे आणि मॅन्कोझेब यामध्ये 50% आहे. तर याने काय होईल की आंतरप्रवाही तसेच स्पर्शीय या दोन्ही प्रकारे आपल्याला येथे बुरशीचा येथे रोकथाम करण्यास आपल्याला येथे 100% नियंत्रण मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दाट अशी फवारणी करा जेणे म्हणजे आपलं जे रोपाचं जे क्षेत्र आहे ते संपूर्ण असं त्यावर एक लेअर तयार होईल अशा प्रकारे एकदम दाट स्वरूपाची आपल्याला फवारणी करायची आहेत. म्हणजेच आपल्याला फवारणीसाठी जर एक पंप लागत असेल तर तिथे आपण 2 पंप फवारणी करायची आहे एकदम दाट स्वरूपामध्ये. त्याचबरोबर आपल्या कांदा रोपाची पांढऱ्या मुळाची वाढ चांगल्या प्रकारे व्हावा, त्याचबरोबर जो पिवळेपणा आलेला आहे तो हिरव्यामध्ये यावा, त्यासाठी आपल्याला इथे स्वरूप कंपनीचं ह्युमी जेल हे जेल स्वरूपातील ह्युमिक आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये ह्युमिक आहे, यामध्ये सीविडसुद्धा आहे. त्यामुळे आपल्या कांद्या रोपाला चांगली प्रतिकारशक्ती वाढेल आणि पांढऱ्या मुळाचा विकासही होईल, जेणेकरून जी बुरशी आपल्या पिकाला लागली आहे त्यामुळे जे मुळी डॅमेज झाले आहे ती सुद्धा आपल्याला नवीन मुळी फुटण्यासाठी येथे मदत होईल. आणि जे आपण बुरशीनाशक घेतले आहे इंडोफिल कंपनीचं स्प्रिंट, यामुळे जो फ्युजेरियम बुरशीचा प्रादुर्भाव झाला आहे तो सुद्धा येथे कंट्रोल होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करा आणि हो, यामध्ये सिलिकॉन बेस एक अवश्य स्टिकर वापरा, जेणेकरून आपण जे दाट स्वरूपात फवारणी करणार आहोत ती पिकामध्ये संपूर्ण एकदम चांगल्या प्रकारे स्प्रेड होण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य येथे सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.